नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या किचनची कशा प्रकारे साफसफाई करते, कसं मी किचन स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते, कुठल्या टिप्स वापरते किंवा कुठल्या आयडियाज फॉलो करते, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करणार आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत की माझं किचन हे नॉन मॉड्युलर किचन आहे. खाली गॅस ओट्याच्या खाली असे दोन कप्पे दिले आहेत जे ओपन आहे, जिथे मी जे रोज लागणारं साहित्य आहे ते ठेवत असते. काही एक्स्ट्राचे जे भांडे आहेत ते पाठीमागे रॅक वगैरे ठेवत असते. तर सगळ्यात प्रथम जो कोपरा आपल्याला साफ करायचा आहे तो आपण पहिले खाली करून घेणार आहोत. सगळ्या ज्या वस्तू आहेत तिथे ठेवलेल्या त्या सगळ्या मी बाहेर काढून घेणार आहे. आणि मी किचन साफ करताना कधीही एकाच दिवशी संपूर्ण किचन साफ करायला घेत नाही, कारण की तेवढा वेळ पण नसतो आणि एकदमच सगळं कामं करायला गेली तर लवकर थकायला होतं, मग पुढचे कामं करायला एनर्जी राहत नाही. त्यामुळे मग एका दिवशी एक कोपरा किंवा एक कपाट किंवा एका दिवशी गॅस ओट्याच्या खालचं, एका दिवशी जे कपाट आहे जिथे मी भांडे ठेवते ते कपाट, असं मी विभागून घेते कामं आणि मग तशी साफसफाई करते. सर्वप्रथम मी सगळी भांडी काढल्यानंतर याला एकदा झाडूने पूर्णपणे झाडून घेतलं आहे आणि मग स्प्रेच्या साहाय्याने पुसून काढलं आहे. जर तुम्हाला स्क्रबर वापरायचा असेल, जो आपण भांडे घासण्यासाठी साबण वापरतो किंवा लिक्विड सोप, त्याच्याने देखील तुम्ही जर जास्त घाण झालं असेल तर क्लीन करू शकतात. त्यानंतर मी जो वरचा भाग आहे तो सुकल्यानंतर पुन्हा जे मी मॅट खाली अंथरते आणि ते अंथरलं आहे. जर तुम्हाला पेपर वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही पेपर देखील टाकू शकता किंवा अशी मॅट येते ती देखील तुम्ही भांडे ठेवण्यासाठी किंवा खाली अंथरण्यासाठी यूज करू शकतात. ज्या वस्तू आता मला नको आहेत किंवा आता खराब झाल्या आहेत त्या देखील मी आता बाहेर काढणार आहे. म्हणजे मी रिसायकलिंगसाठी किंवा रद्दीवाल्याकडे ही भांडी देऊ शकेल किंवा खराब झाले असतील प्लास्टिकच्या वस्तू तर त्या मी कचरा गाडीत देऊ शकेल. अशा हिशोबाने सगळ्या वस्तू मी बाहेर काढून घेतल्या आहेत. त्यानंतर जो खालचा भाग आहे तो देखील सगळ्या वस्तू बाहेर काढून त्याला चांगल्या प्रकारे झाडू मारून घेतला आहे. जर जाळं वगैरे असेल किंवा किडे वगैरे हे नॉन मॉड्युलर किचनमध्ये लवकर होतात, त्यामुळे मग त्याला आपलं जे नॉन मॉड्युलर किचन जर असेल तुमचं तर त्यावेळेला वेळोवेळी साफ करणं देखील खूप गरजेचं असतं.
त्यानंतर हे बरेच प्लास्टिकचे डबे आहेत. हे प्लास्टिकचे डबे तर आपण रोज यूज करू शकत नाही, परंतु आपण बाहेरगावी कुठे जात असणार तर तात्पुरता पॅकिंगसाठी अशा डब्यांची आपल्याला आवश्यकता असू शकते. तर मी इथे हेच डबे जे आहेत ते चांगले जे आहेत तेच ठेवते आहे. बाकी सॉर्ट आउट करून बाहेर जे खराब झाले ते बाहेर टाकणार आहेत. रोजच्यासाठी प्लास्टिकचे डबे कधीच वापरायला नको, कारण की ते आरोग्यासाठी हानिकारक असतात. परंतु आपण बाहेरगावी कुठे जात असणार, आपल्याला टिफिन न्यायचा असेल त्यासाठी मग तुम्ही अशा डब्यांचा वापर करू शकता. त्यानंतर अशी जी बास्केट आहे तिला मी लेबलिंग करून घेतलं आहे एक्स्ट्रा बॉक्सेस म्हणून. आणि या बास्केटमध्ये मग मी अशी सगळी जे आपली पार्सलमध्ये येणारी जी काही डबे असतात ते ठेवले आहेत. काही आपली काचेची एक्स्ट्राची डबे आहेत, रोजच्या वापरातील काही भांडे आहेत ते सुद्धा मी या बास्केटमध्ये ठेवून घेते. म्हणजे एकाच ठिकाणी सगळे डबे असतात, इकडे तिकडे शोधायला होत नाही. याला झाकण असल्याने कुठची धूळ आतमध्ये जात नाही किंवा डबे खराब होत नाही. शिवाय ती झाकलेली राहतात. त्यामुळे नॉन मॉड्युलर किचनसाठी अशा प्रकारच्या झाकणांच्या बास्केटचा वापर जर केला तर सगळ्या वस्तू या जागच्या जागी राहतात. त्यानंतर मग या गॅस ओट्याच्या समोर असं मी कपाट बनवून घेतलं आहे, ज्या ठिकाणी मग मी सगळे माझे रोजचे भांडे, बरण्या किंवा क्रॉकरीमध्ये यूज होणारे काचेचे ग्लास, वाट्या वगैरे ठेवत असते. तर आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी मी हे दोन कप्पे साफ करायला काढले आहेत. सगळ्यात पहिले त्यामध्ये जी भांडी मी ठेवत असते त्या भांड्यांना मी काय करणार आहे की चांगलं जे कापड आहे त्या कापडाने पुसून घेणार आहे. स्वच्छ आहेत ही भांडी, रोजच्या वापरातील आहे, त्यामुळे रोजच्या रोज ही घासली जातात, त्यामुळे याला घासण्याची गरज नाही आहे. त्यामुळे मी फक्त चांगल्या कापडाने त्यांना पुसून काढते आहे, कारण की माझा मेन जो फोकस आहे तो एक कप्पा जो आहे जिथे घाण झाली आहे फार, तुम्ही इथे बघू शकता डाग वगैरे लागले आहेत खाली, तर ते साफ करणार आहे. शिवाय काही डबे असे आहेत ज्यातल्या वस्तू संपल्या आहेत, जसं या डब्यामधली वस्तू संपली आहे मग मी ती बाहेर काढून घेतली. जर मला कुठली विकत आणायची असेल तर त्याची देखील मी याचबरोबर यादी करते, म्हणजे मला किराणा आणताना ती वस्तू आणता येईल, किंवा जी रिफिल करायची असेल ती देखील मी आता पुसल्यानंतर जेव्हा ऑर्गनायझेशन करायला घेईल तेव्हा त्या डब्यामध्ये त्या वस्तू मी रिफिल करून देईल. सर्वात प्रथम मी इथे काय केलं आहे की कोरड्या कापडाने जे संपूर्ण भाग आहे तो पुसून काढला आहे, म्हणजे अगदी कचरा जो असेल, धूळ असेल ती कोरड्या कापडांमुळे खाली निघून जाईल.
त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे असं डाग पडले आहेत, कारण की मी माझ्याकडे मॅट यावेळी नव्हती, त्यामुळे मी खाली अंथरू शकले नाही. त्यामुळे भांड्यांमुळे इथे असे काही डाग पडले आहेत. तर त्या डाग मी पुसून काढले, परंतु ते गेले नाहीत. मग त्याच्यासाठी मी काय केलं की जुना जो आपला भांडे घासण्याचा स्क्रबर असतो त्याचा वापर केला आहे आणि जे लिक्विड सोप आहे त्यामध्ये स्क्रबर बुडवून घेतलं आहे आणि मग असे हलक्या हाताने घासते आहे. जर तुमचं जे कपाट असेल, जर ते वॉटरप्रूफ असेल तरच तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्या कपाटाची साफसफाई करू शकतात. अदरवाईज तुम्ही कोरड्या कापडाने करा. माझं हे जे कपाट आहे ते वॉटरप्रूफ आहे म्हणून त्याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तरी त्याचप्रमाणे बाहेर देखील तुम्ही बघू शकता असे डाग पडले आहेत. खूप दिवस झाले साफ केलं नाही, त्यामुळे बराच खराब झाला आहे कपाट. त्यामुळे देखील मी अशा जुन्या स्क्रबरच्या सहाय्याने त्याला घासून घेते, म्हणजे सगळे डाग हे सहजपणे लवकर निघून जातात, जास्त मेहनत घेण्याची आपल्याला गरज पडत नाही. त्यानंतर सुक्या जो कपडा आहे त्याच्याने मग मी हे एकदा पुसून घेतलं आहे, म्हणजे जे साबण असेल किंवा लिक्विडचा जो पोर्शन असेल तो सगळा या कोरड्या कापडाने शोषून बाहेर निघून जाईल. त्यानंतर आतले जे दोघं कप्पे आहेत किंवा दोघं दरवाजाच्या ज्या फळ्या आहेत त्या देखील मी कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून काढल्या आहेत. त्यानंतर मी एक सुकं कापड घेतलं आहे आणि मग त्या सुक्या कापडाने परत एकदा हे जे कपाट आहे ते पुन्हा पुसून काढलं आहे. म्हणजे कुठच्याही प्रकारचा ओलावा या ठिकाणी राहणार नाही याची मी संपूर्णतः काळजी घेतली आहे. नाहीतर मग ओला राहिला तर मग आपल्या वस्तू या लवकर खराब होतात. त्यामुळे मग माझं पूर्ण फोकस हा असतो की साफसफाई झाल्यानंतर हे जे दोघं कप्पे आहेत मी 15 मिनिटासाठी असेच उघडे ठेवणार आहेत, म्हणजे ते कोरडे लवकर होतील हवेने आणि मग त्यानंतर आपण ऑर्गनायझेशन करायला घेऊया. तर आता 15 मिनटं झाले आहेत, पूर्णपणे सुकला आहे आतला भाग. तर या जो दोन कप्पे आहेत इथे जर तुम्हाला मॅट टाकायचे असेल तर तुम्ही मॅट टाकू शकतात, म्हणजे भांड्यांच्या तळामुळे तुमचे जे कपाट आहे ते खराब नाही होऊ शकत. परंतु यावेळी माझ्याकडे मॅट नव्हती म्हणून मी असेच भांडे ठेवणार आहे. मी मागवले आहे, जेव्हा ती ऑर्डर येईल त्यानंतर मी पुन्हा एकदा मग मॅट त्या आकाराची कापून मग सगळी भांडे पुन्हा एकदा रचून देईल. एकावरती एक भांडे ठेवा किंवा एकामध्ये एक जाणारी भांडे ठेवा, त्यामुळे कमी जागेत तुम्ही जास्त प्रकारे भांडे ठेवू शकणार. जागेची कमतरता आपल्याला भासणार नाही. कमी जागेत तुम्ही जास्त भांडे सहजपणे ठेवू शकता. जसे इथे बघू शकतात की बाऊल आहेत काचेचे, एकात एक ठेवले आहेत, कढया आहेत या देखील एकात एक ठेवल्या आहेत. त्यानंतर खालच्या बाजूला तिघं प्रकारचे कुकर ठेवले आहे आणि तांदळाचा डबा ठेवला आहे, कारण की हे खूप दररोज आपल्याला कुकर हे लागू शकतात म्हणून मी अगदी समोर ठेवतात, म्हणजे लगेच मला ते बाहेर काढता येतील. मागच्या बाजूला डबे ठेवले आहेत.
त्यानंतर वरचा जो भाग आहे या कप्प्यावरचा असा मोकळा आहे आणि इथे मी काचेच्या बरण्या ठेवत असते. हा विशेषतः स्नॅक कॉर्नर म्हणून तुम्ही म्हणू शकतात, कारण की सगळं आपल्याला खाऊ जो लागणारा असतो मुलांचा दिवसभराचा, हा संपूर्ण मी इथे ठेवत असते. ड्रायफ्रूट्स वगैरे असतात. तर इथे देखील खूप आता कचरा झाला होता, घाण झाली होती, बरेच दिवस झाले साफ केले नाही म्हणून. तर हे जे 2 टियरचं स्टँड आहे हे मी ॲमेझॉनवरतून घेतलं होतं, अगदी स्टर्डी आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही चेक करून बघा. तर अशा ज्या काचेच्या वस्तू आहेत या ठेवण्यास, बरण्या आहेत, ह्या ठेवण्यासाठी मी या काळ्या रंगाच्या स्टँडचा वापर करते. अगदी तुम्ही किचन काउंटर टॉपवरती सुद्धा या रॅकचा वापर करू शकता, म्हणजे मल्टीपर्पज रॅक आहे आणि नॉन मॉड्युलर किचनसाठी अगदी योग्य आहे. मी तेलाची पाऊच ठेवत असते, तर हे देखील मी आता साफ करून घेते आहे, कारण की सगळ्याच वस्तू साफ करायला काढल्या आहेत, तर हे देखील मी साफ करून घेतलं. त्यानंतर हा जो पोर्शन आहे मी कोरड्या कापडाने एकदा क्लीन करून घेतला आहे. त्यानंतर जसं मी खालचं कपाट स्क्रबरने साफ केलं होतं त्याचप्रमाणे मी इथे देखील याला घासून घेतलं आहे, म्हणजे जी सगळी डाग आहेत ते निघून जातील. एकदा कोरड्या कापडाने त्याला पुसून काढलं, त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून काढलं आणि मग 15 मिनिटांसाठी त्याला वाळवण्यासाठी असंच ठेवलं. त्यानंतर सगळं क्लीन झाल्यानंतर मी इथे एक प्लास्टिकची पांढऱ्या रंगाची पिशवी लावणार आहे, कारण की रॅकमुळे जो खालचा तळ आहे तो लवकर खराब होतो. त्यामुळे मग मी अशी पांढऱ्या रंगाची पिशवी आहे, हे एक DIY आहे, ते तुम्ही जर तुमच्याकडे मॅट वगैरे नसेल तर तुम्ही अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करू शकतात मॅट म्हणून. आणि मग सगळ्या वस्तू या मी जागच्या जागी ठेवून दिल्या आहेत. तर आता गणपतीचा सीझन येतो आहे, त्यामुळे प्रत्येक जण आता आपल्या घराची cleaning करायला काढणार आहे. तर त्याच उद्देशाने आजचा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचं घर हे क्लीन करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. जर मैत्रिणींना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.